आज शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दौलत दरोडा यांच्या शुभ हस्ते शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत लेनाड बुद्रुक अंतर्गत गोकुळगाव, वाऱ्याचा पाडा, कशिलेपाडा, साईनगर गावठा, कुंभारपाडा, बाजारपाडा या ठिकाणी विविध योजनांच्या निधीतून मंजूर झालेल्या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या शुभ प्रसंगी लेनाडचे सरपंच विठ्ठल शिवारे, पोलीस पाटील एकनाथ विशे, तंटामुक्ती अध्यक्ष तुकाराम धिरडे, धर्मवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोमनाथ धिरडे, ग्रामपंचायत सदस्य यशवंत वाघ, ज्येष्ठ नागरिक गुरुनाथ धिरडे, विठ्ठल धिरडे, हेमा धिरडे, दत्तात्रय सासे, प्रशांत धिरडे, अरुण धिरडे, योगेश मालवे, दीपक कशिवले, दीपक भोईर, धर्मा दिनकर, भगवान वेखंडे, विलास धिरडे, आत्माराम धिरडे, दिनेश धिरडे, विश्वनाथ धिरडे, करण धिरडे तसेच मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. सदरील कामे मंजूर झाल्याने ग्रामस्थांनी आमदार दौलत दरोडा यांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.